भजनामध्ये टाळी वाजवताय. आता दोन हातांनी तुम्ही टाळ्या वाजवतात, ती टाळी वाजवता वाजवता एखादी मलेरियाची आता डेंग्यूची जर मच्छर असली तर भुतूर आधी चिराडता. पहिलो फायदो, बरोबर. दुसरो फायदो, भजन ऐकताना जर ब्रह्मानंद टाळी एखाद्याची लागली, कोण तुम्ही झोपेत असाल, ब्रह्मानंद जर टाळी लागली तर टाळी जर सांगितलं तुम्ही वाजवलात, काड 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 जर वाजवलात तो तो झोपलेलो आधी जागो होता. तो दुसरो फायदो. आणि तिसरो महत्वाचा फायदो आयुर्वेदात सांगितलेलो आहे. तिसरा महत्वाचा फायदा आयुर्वेदात सांगितला आहे, ज्यावेळी तुम्ही टाळ्या वाजवता दोन हातांनी, तर ह्या हाताच्या नसा आहेत आपल्या, ह्या तळव्यांवरती नसा आहेत. ज्यावेळी आपण हे टाळी वाजवतो त्यावेळी टाळी वाजवता वाजवता नसांचं काय होतं, घर्षण होतं आणि ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. ब्लड सर्क्युलेशन चांगलं झाल्यामुळे अटॅक येऊची भीती उद्भवत नाही. म्हणजे अटॅक येत नाही. काय अटॅक अटॅक येत नाही. आणि म्हणून दिवसातून दोन चार वेळा तरी आणि भजन ऐकताना तरी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, म्हणून एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. बघा हो, हे कलियुग आहे. खरोखर आमचे परममित्र आणि आमचे मार्गदर्शक आणि माझे शिष्य रमेश पराडकर, सन्माननीय श्री रमेश पराडकर, मालडी गावचे सुपुत्र बुवा श्री रमेश पराडकर यांच्याकडून हे पाचशे रुपये आशीर्वाद रुपये बक्षीस आला आहे. मंडळाच्या वतीने स्वीकार करतो आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बघा, म्हणून आपण भजनामध्ये टाळ्या वाजवल्या पाहिजेत. मायबाप रसिक हो, वेळ खूप कमी आहे, सांगण्यासारख्या भरपूर आहे, पण शिवसेनेचा कार्यक्रम हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या विचाराने प्रभावित झालेल्या या मुंबई ठाणे जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आज आपण राहतो. आणि म्हणून एकच सांगेन, शिवरायांचे मावळे आम्ही, शिवरायांचे मावळे आम्ही, तलवार आमची राणी. शिवरायांचे मावळे आम्ही, तलवार आमची राणी. अरे दादागिरी तर करतोच आम्ही, अरे दादागिरी तर करतोच आम्ही, बाकी सगळी कैलासवासी बाळासाहेब ठाकरे, कैलासवासी आनंद दिघे, सन्माननीय सदानंद सरवणकर, सदानंद परब यांची मेहरबानी, यांची मेहरबानी, यांची मेहरबानी. जय भवानी, जय भवानी. खरोखर श्री अनाजी सावंत, श्री अनाजी सावंत यांनी काय सांगितलं यांनी की किती आपण धन कमवलं, म्हणजे बुवानी सांगलं तेवढाच बोलणार, जास्त काय बोलणार नाही. काय सांगितलं बुवानी की आपण किती धन कमवलं हे शेवटी येणार नाही, बरोबर ना बुवा? आपल्या काय कामाला येणार नाही, बरोबर बुवानी सांगितलं. पण बुवा या सगळ्या या एका गाण्यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो, थोडंसं एक झलक.
तूने जो कमाया है वो, तूने जो कमाया है वो, आयुष्यभर जरी कमावलं तरी राहणार नाही. म्हणून काय म्हटलंय? तूने जो कमाया है वो दूसरा ही खाएगा, खाली हाथ आया है. तूने जो कमाया है वो, तूने जो कमाया है वो, तूने जो कमाया है वो दूसरा ही खाएगा, खाली हाथ आया है, खाली हाथ आया है वो खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है वो खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है वो खाली हाथ जाएगा. खाली हात जाणार, काय कोण घेऊन जाणार नाही. कैलासवासी नितीन साटंबो यांच्या स्मरणात सांभाळून घ्यावं. सारे ग प ध सा नि प नि ध म ध प ग प रे ग सा ग प सा नि ध प म प ग म ग नि सा ध नि प ध म प ग म ग रे सा. आ आ जीवा तळमळे तुझ्याच साठी, जीवा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटसी, कोठे मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेट अनंत युगाच्या नारायणा रे, देवा मला भेट अनंत युगाच्या नारायणा रे. आ आ रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. लोचनी हरिबोल लोचनी आ तो हा बहुत अमृताची जोडी, बहुत अमृताची जोडी, जोडी. हा हा हा. हॅलो. सारे ग पध सानी पनी ध मध प ग प नि ग सा ध नि सा. सापा बोले ना, सापा चाले ना, सापा बोले ना, सापा चाले ना, सापा खंत करी काही केल्या बोले ना, सापा बोले ना, सापा चाले आ हा हा. माझे माहेर पंढरी आहे धीवरेच्या तीरी, आहे धीवरेच्या तीरी, आहे धीवर आ आ हा हा. बहुत म्हणून विठ्ठली आवडिया, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा बरवा. रूप लोचनी साजनी सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर. सर्व सुखाचे आगर आ आ आ आ आ आ सर्व सर्व सुखाचे आगर सा ध ध ध प ध प ग रे ग सा रे ग प रे ग आ आ आ रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती पंढरी, शेती पंढरी, माझी शेती पंढरी. जाऊ देवाची या गावा, जाऊ देवाची या गावा, जाऊ देवाची या गावा, देव देईल विसावा, देव देईल, देव देईल, देव देईल विसावा. जाऊ देवा गावा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, रखुमादेवी वर बाप रखुमादेवी. रूप पाहता लोचनी शीत झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी शीत झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. लोचनी लोचनी.